नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. सध्या भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्यामध्ये बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींना आणि इतर डिपार्टमेंटच्या लोकांना निवडणुकीच्या ड्युटीज लागलेल्या आहेत. काही टप्प्यांचं मतदान झालेलं आहे, काही टप्प्यांचं मतदान बाकी आहे. या मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक दोन तीन यांना मदत व्हावी यासाठी एक व्हिडिओ सिरीज आपण केलेली आहे. मागच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण व्हिडिओ ज्या दिवशी मतदानाच्या दिवशी मतदान साहित्य घेण्यासाठी आपण जातो आणि मतदान केंद्रावर पोहोचतो त्या दिवशी आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे ते आपण भाग एक मध्ये पाहिलं. मॉकपोल आणि मशीन सिलिंग कसं करावं हे भाग दोन मध्ये पाहिलं. आता विविध फॉर्म्स जे काही आहेत, जे काही तुम्हाला फॉर्म्स दिलेले असतात ते कसे भरायचे ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. काळजीपूर्वक बघा. फॉर्म्समध्ये थोडाफार काही बदल झाला असेल तर तो तुमच्या लेवलला तुमच्या लेवलला तो त्या ठिकाणी तेवढी माहिती फक्त बदल करा. पण साधारणतः त्या ठिकाणी या फॉर्म्समध्ये आणि आता मिळालेल्या फॉर्म्समध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही असं मला सांगितलेलं आहे. पण तरीही तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म्स मिळतील तेव्हा ते बघून घ्या. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत या ठिकाणी दिलेली आहे. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी अशा नवीन माहितीची व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची माहिती, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. डिस्क्लेमर या ठिकाणी मी दिलेला आहे की जर समजा हा व्हिडिओ केवळ मतदान प्रशिक्षणासाठी बनवण्यात आलेला आहे, गाईडलाईन म्हणून बनवण्यात आलेला आहे, यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेल्या कार्यप्रक्रियेत व माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या निवडणूक कार्यप्रक्रियेत जर काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेचंच पालन करावं हे इथं मी नमूद करू इच्छितो. तर आपण बघूया नेमकं हे जे काही विविध फॉर्म्स आहेत हे कशा प्रकारे भरावेत. या ठिकाणी मी जरी फॉर्म्स भरलेले दाखवलेले आहेत, ही कागदपत्र कोणत्या पाकिटात टाकायची फॉर्म्स भरून दाखवलेले आहेत आणि त्याच्यानंतर शेवटी कोणते फॉर्म्स कोणत्या पाकिटात टाकायचं हे सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा मी तुम्हाला इथं सूचित करू इच्छितो की आपल्या आपल्या तालुक्याच्या माननीय निवडणूक अधिकारी माननीय निवडणूक अधिकारी जे काही आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी, हे ज्या ज्या प्रकारच्या सूचना देतील, जशा जशा पद्धतीने त्यांनी त्या ज्या पाकिटामध्ये जे जे फॉर्म्स टाकायला सांगितलेले आहेत ती टाका. जे फॉर्म जे पाकिट सील करायला सांगितले आहेत ते सील करा, जे ओपन ठेवायला सांगितले आहेत ते ओपन ठेवा. ही फक्त एक प्रकारची गाईडलाईन आहे असं समजा. तर आता बघूया कोणते फॉर्म्स कशा प्रकारे भरायचे. हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ही एक सुरुवातीला मी मतदार यादी दाख उदाहरणादाखल दिलेली आहे. तुम्ही ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणची एक electoral roll two thousand twenty four अशा प्रकारे असते. इथं कॉन्स्टिट्यूश कॉन्स्टिट्युएन्सीचं नाव, पार्ट नंबर, त्या गावाचं नाव वगैरे सगळं काही दिलेलं असतं. या ठिकाणी मी हे दाखवण्यासाठी तुम्हाला हे पेज दाखवतोय की मेल एकूण कुठून कुठपर्यंत, मेल फिमेल किती, थर्ड जेंडर किती आणि टोटल वोटिंग किती. ही आकडेवारी आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण प्रत्येक वेळेस टक्केवारी काढावी लागते, त्याच्यासाठी आपल्याला ही आकडेवारी अत्यंत आवश्यक आहे आणि बऱ्याच ठिकाणी भरावी लागते. मेल, फिमेल, थर्ड जेंडर यांची संख्या, टोटल मतदान किती, म्हणून ही आवश्यक अशी माहिती आहे. तर बघा, हा पहिला फॉर्म आहे तो आहे मतदान केंद्राध्यक्ष यांची दैनंदिनी, प्रिसाइडिंग ऑफिसर्स डायरी, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरायचे वेळेस. हे फक्त नमुन्या दाखल आहे, मी इथं वरती दिलेलंच आहे. बघा, ग्रामपंचायती पंचायतीचं नाव ज्या ठिकाणी तुम्ही बूथवर गेलेत तिथं अबक हे रेड मध्ये जे दिलेलं आहे ते मी भरलेलं आहे, म्हणजे ते तुम्हाला भरायचं आहे. प्रभाग क्रमांक, तुम्ही ज्या प्रभाग क्रमांकाला असाल तुम्हाला तो गोल शिक्का पण दिलेला असेल, त्याच्यावर पण दिलेला असतो, एकाचा तीन, एकाचा दोन, एकाचा ते, या पद्धतीने तो प्रभाग क्रमांक इथे लिहायचा. मतदानाची तारीख तुमची जी असेल ती, मतदानाचा केंद्राचा क्रमांक जो जो असेल तो. त्याच्यानंतर इथं सरकारी इमारत सरकारी आहे की निम सरकारी आहे, किंवा काही वेळेस तात्पुरता मंडप अशी शक्यता होत नाही, परंतु हे निवडणूक न अधिकाऱ्यांचा जो काही फॉर्म आहे त्यांनीच इथं दिलेला असल्यामुळे सांगता येत नाही, पण तरी सुद्धा शक्यतोवर जिल्हा परिषद शाळांमध्ये जे सगळं काही असतं म्हणून सरकारी नसेल तर निम सरकारी, बघा ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने. त्याच्यानंतर इथं तात्पुरता मंडप यांना डॅश आलं. मग बाकीचं स्थानिक भागातील मतदान अधिकाऱ्यांची नेमणूक केली असल्यास असल्यास लिहायचं, नसल्यास नील डॅश. आता इथं मतदान यंत्र, सहावा मुद्दा होता, मूळ मतदान अधिकारी गैरहजर असल्यास त्याच्या जागी नेमणूक केलेल्या मतदान अधिकाऱ्याची नेमणूक आणि गैरहजेरीचं कारण असल्यास लिहायचं आहे. मतदान यंत्र किती युनिट वापरलेले आहेत, तेच मी का मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं, जर समजा उमेदवारांची संख्या जास्त असेल तर दोन, नसेल तर एक. वापरलेल्या नियंत्रण युनिटाचा अनुक्रमांक हे दिलेलं असतं त्या कंट्रोल युनिटवर, बॅलेट युनिटवर सगळे ते अनुक्रमांक आपल्याला लिहून ठेवायचे आहेत. इथं पण लिहायचा. मतदान युनिटची संख्या किती, युनिटचा तो अनुक्रमांक, वापरलेल्या कागदी मोहरांची संख्या हे रेड अक्षरामध्ये भरायचं आहे. कागदी वापरलेले कागदी मोहरांचा अनुक्रमांक इथं कोणता क्रमांकाचा लिहिला आहे ते इथं तुम्ही लिहू शकतात. इथं जो काही अनुक्रमांक असेल तो. मतदान प्रतिनिधींची संख्या आणि उशिरा पोहोचलेल्या मतदान प्रतिनिधींची संख्या, मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधींनी नेमलेल्या उमेदवारांची संख्या जेवढे असेल तेवढे. आता बघा, हे मी तुम्हाला सांगत होतो, याच्यासाठी मी ती मतदार यादी दाखवली होती. मतदान केंद्रावर दिलेले एकूण मतदार आठशे नव्याण्णव, स्त्री पुरुष थर्ड जेंडर सगळे धरून. याच्यामध्ये प्रतिनुसार मतदान करण्यास परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या इथं लिहिली आहे. नंतर व्ही एम थ्री जे मतदान अधिकारी दोन कडे असते ती वही, त्याच्यावर किती जणांना तुम्ही मतदान केलं त्यांची संख्या पाचशे सत्तर जणांनी मतदान केलं. एक्झाम्पल नोन ईव्ही मशीनमध्ये किती जणांची तेवढेच पाचशे सत्तर, हे दोघं आकडे सारखे येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पहिल्या मतदान अधिकाऱ्याची स्वाक्षरी, इथं मतपत्रिका ताब्यात झालेल्या अधिकाऱ्यांची सही. नंतर ज्यांनी मतदान केलं त्या मतदारांची संख्या पुरुष महिला एकूण, हे पाचशे सत्तर इथं आलं होतं, तेच इथं त्या ठिकाणी दोघांची बेरीज यायला पाहिजे. इथं थर्ड जेंडर जर असेल तर त्याचंही आणि तिघांची बेरीज ही यायला पाहिजे. आव्हानित मते चॅलेंज वोट्स असतात ते जर असले किती आहेत, इथं नाही नसल्यामुळे इथं निरंक दिलेला आहे. निवडणूक सेवा दाखल करून मतदार केलेल्या मतदारांची संख्या, आता ह्या ठिकाणी यावर्षी असं येऊ शकतं जे मतदार निवडणूक ड्युटीला आहेत आणि त्याच दिवशी त्यांची निवडणूक ड्युटी आहे, त्याच दिवशी त्यांच्या इथलं मतदान आहे, तर त्यांच्यासाठीचा हा पर्याय आहे. आणि म्हणून इथं एक दोन तीन जे काही असेल ते सहकार्याच्या आधाराने मतदान केलेल्या उमेदवाराची सॉरी मतदाराची संख्या, दुबार मतांची संख्या, मतदारांची संख्या, वयाविषयी घोषणापत्र घेतलं वगैरे त्यांची संख्या, जे घोषणापत्र घेत घेण्यास नकार दिलं त्यांची संख्या, मतदान तहकूब झालं असेल काही ठिकाणी त्याचं कारण काय, या गोष्टी आवश्यक आहेत. मतदान केंद्राध्यक्षांनी काहीही जरी गडबड झाली तरी सुद्धा आपल्या या केंद्राध्यक्षाच्या डायरीमध्ये नमूद करून ठेवायच्यात, त्या भविष्यामध्ये आपल्या फायद्याच्या आहेत. त्याच्यानंतर नोंदणी केलेल्या मतांची संख्या, हा असा कॉलम काही इथं असा टेबल दिलेला नसतो, इथं कोरं असतं, पण हा आपण पेन्सिलीने पट्टीने आखून घ्यायचा. सात ते नऊ, नऊ ते अकरा, अकरा ते एक, एक ते तीन, इथं तीन ते पाच करा वाटल्यास, आणि पाच ते सहा शेवटी परत दोन दोन तासात स्त्री पुरुष एकूण, स्त्री पुरुष वेगवेगळी टक्केवारी, एकूण टक्केवारी या पद्धतीने. आता इथं एकूण टक्केवारी, ही टक्केवारी काढायची कशी हा मोठा प्रश्न असतो बऱ्याच जणांना. तर एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. समजा आता या ठिकाणी जे काही असेल, एकूण मतदार किती होते इथं आपण पाहिलं पहिल्या पेजवर एकूण मतदार दिसतात आठशे नव्याण्णव, मतदान झालं पाचशे सत्याहत्तर. मग हे काढायचं कसं? आता बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, पाचशे सत्याहत्तर हे मतदान झालेलं आहे. आता याच्यावर दोन शून्य ठेवून द्यायचे आणि भागिले आठशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव संख्या होती, चौसष्ट पॉईंट अठरा हे झालं. तर या पद्धतीने सोपं काढायचं. त्याच्यानंतर मतदान करतेवेळी वाटलेल्या मतदार स्लिप स्लिपांची संख्या पाचशे सत्तर तेवढीच येणं गरजेचं जेवढं मतदान झालं. निवडणूक गुन्हा प्रकरणांची संख्या हे ज्या ठिकाणी संवेदनशील केंद्र असतात किंवा प्रत्येक संवेदनशील केंद्रांवर होईलच असं काही नाही, तर ते निरंक असल्यास काही झालं असेल तर ते तुम्हाला नमूद करावं लागेल. त्याच्यानंतर मतदान केंद्रावर मतदान यंत्राकडून खराब जर झालं तर दुसरं वापरावं लागलं तर कशामुळे झालं, काय झालं ते सगळं इथं लिहावं लागेल. गंभीर तक्रार असेल तर ते सगळ्या बाबी, कायदा सुव्यवस्थेचा भंग करणाऱ्या प्रकरणांची संख्या, मतदान केंद्रावरील चुका आणि अनियमितपणा घडल्यास ते लिहायचं, नसल्यास निरंक. जर असेल तर असेल तर लिहा, नसेल तर निरंक. स्थळ, त्या गावाचं नाव, दिनांक, मतदान केंद्राध्यक्षाची सही करा, प्रभाग क्रमांक. हे झाला पहिला फॉर्म. आता इथं जोडपत्र अकरा आहे. भाग एक, नोंदवलेल्या मतांचा हिशोब सतरा सी असं म्हणतो आपण, महत्वाचा आहे हा सुद्धा. इथं लोकसभेचं नाव टाका दोन हजार चोवीस वगैरे, मतदारसंघाचं नाव टाका, अबक एक्झाम्पल म्हणून टाकलेलं आहे. मतदान केंद्राचा क्रमांक टाकलेला आहे इथं. मतदान केंद्रावर वापरलेल्या मतदान यंत्राचा ओळख क्रमांक, नियंत्रण युनिटचा, मतदान युनिटचा, व्हीव्हीपॅटचा क्रमांक टाकलेला आहे. हा लिहून पण ठेवा तुमच्याकडे एका कागदावर. एकूण मतदारांची संख्या हे मतदार वही मतदार जी यादी असते त्याच्यावर दिलेली असते. एकूण किती मतदान झालं. त्याच्यानंतर एकोणपन्नास न अन्वये मत न नोंदवलेले ठरवलेल्या मतदारांची संख्या असेल तर द्या, नसेल तर जिथं जिथं असेल तिथं द्या, नसेल तर शून्य द्या. इथं निरंक. वाचा, मराठीत आहे, सोपं आहे. जास्त प्रत्येक गोष्ट मी सांगत गेलो तर व्हिडिओ मोठा होईल, तुम्ही पण बोर होणार बघायला. मतदान यंत्रानुसार नोंदवण्यात आलेल्या मतांची एकूण संख्या. त्याच्यानंतर बघा प्रदत्त मत मतपत्रिकांची संख्या तुम्हाला त्या दिलेल्या असतात, दहा वीस दिलेल्या असतात. एखाद्या वेळेस कोणीतरी आलं, मतदान करून गेलं आणि पुन्हा तो व्यक्ती आला आणि तो म्हटला की मीच आहे आणि त्याचं ऑलरेडी त्याच्या नावावर मतदान झालेलं असतं. मग ते आपल्याला प्रदत्त मतपत्रिकांच्या द्वारे ते करावं लागतं. किती दिलेल्या होत्या, किती वापरल्या, किती परत केल्या, ही संख्या या ठिकाणी आपण लिहित असतो. कागदी मोहरांचा हिशोब दिलेला असतो, एकूण तीन दिलेल्या असतात. अनुक्रमांक कुठून कुठपर्यंत, पुरवलेल्या कागदी मोहरांचे अनुक्रमांक कुठून कुठपर्यंत, तीन कुठून कुठपर्यंत, कागदी मोहरांची संख्या आपण वापरल्या किती, एकच वापरतो. एखाद्या वेळेस एखादी खराब झाली तर घाबरून जाऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. तिथं दोन म्हणजे एक झाली एक खराब झाली असं लिहा, काही प्रॉब्लेम नाही, कागदच आहे तो, फाटू शकतो. त्याच्यानंतर न वापरता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे परत केलेल्या दोन, इथं दिलेला आहे. खराब झाल्यास कोणत्या प्र-, कोणत्या अनुक्रमांकाची खराब झाली, फाटून गेली, ओढताना दोघं जणांकडून एकमेकांच्या हातातून घेताना फाटली, काही काही होऊ शकतं. त्याच्यामुळे फक्त हरवू नका, म्हणजे आपल्याला जसं आपण डेड स्टॉक देतो त्या पद्धतीने आपल्याला ते देता म्हणजे परत देता आलं पाहिजे. त्याच्यानंतर दिनांक, ठिकाण, मतदान केंद्राध्यक्षाची सही. हा नमुना व्ही एम थ्री पुढचा फॉर्म, भाग एक, नोंदवले नोंदवलेल्या मतांची संख्या, जे रेडमध्ये दिसतंय ते भरायचं आहे. तालुका वगैरे सोपं आहे. मतदान केंद्राचा अनुक्रमांक हा सिक्का असतो आपल्याला दिलेला गोल, त्याच्यावर असतंच. कंट्रोल युनिटचा क्रमांक सीयूचा, मतदान बॅलेट युनिट किती वापरले आहेत, मतदारांची संख्या, किती जणांनी मतदान केलं, त्याच्यानंतर मत यंत्रामध्ये किती जणांचं मतदान नोंदवलं गेलं, हे आकडे जुळले पाहिजेत. आकडेवारी जुळते आहे का? होय. जुळत नसल्यास मग आपल्याला तिथं घाम येतो, त्याच्यामुळे ती शक्यतोवर चुकू होऊ देऊ नका. प्रदत्त मतपत्रिका किती आहेत, त्याच्यानंतर हे प्रदत्त मत प्रदत्त मतपत्रिकांचंच आहे, उपयोगासाठी मिळालेल्या किती मिळाल्या, किती वापरल्या, हे परत वरती आपण पाहिलंच. जे जे काही सील आहे ते आपल्याला दिलेले, कुठून कुठपर्यंत किती वापरले, खराब झालेले किती, मतदान प्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या घ्या, आवश्यक आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की हे तर आम्ही पाहिलंच नाही, जेव्हा ते मतमोजणीला ते याच्यापैकी कोणी गेलं तर ते म्हणतात आम्ही तर हे पाहिलंच नाही, त्याच्यापेक्षा यांच्या सह्या घेऊन घ्या, म्हणजे थांबवून त्यांच्या सह्या घ्याच. मतदान केंद्राध्यक्षाची सही वगैरे. त्याच्यानंतर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक या एक अंतिम टक्केवारी असतो शेवटची, इथं साडेपाच झाला आहे, ते सहा वाजेपर्यंत आहे लोकसभेची. स्त्री पुरुष एकूण इथं टक्केवारी दिली प्रत्येकाची वेगवेगळी, ही द्यायची असते. नंतर मतदान सुरू करतानाचं घोषणापत्र, याच्या अगोदर एक घोषणापत्र आहे की मॉकपोल घेतल्याचं, ते मला इथं मिळालं नाही मराठीत, इंग्रजीमध्ये अवेलेबल होतं, पण पुन्हा अजून काही जणांना प्रॉब्लेम झाला असता म्हणून मी ते इथं दिलं नाही. तर ते व्हीव्हीपॅट जेव्हा आपण व्हीव्हीपॅट मॉकपोल घेतो, मॉकपोल घेतल्यानंतर जे काही आपल्याला घोषणापत्र करायचं असतं ते पण एक आहे. फक्त किती म्हणजे तुम्ही किती मॉकपोल केलं, काय केलं, किती मतं दिलीत वगैरे, त्या बाबी आहेत त्याच्यामध्ये. आता हे मतदान सुरू करतानाच सकाळी सात वाजता सुरू झालं, व्यवस्थित पार पडलं वगैरे, लोकसभा प्रभाग तीन, मतदानाची तारीख, हे सगळं तर ऑलरेडी छापलेलं असतं. मतदान प्रतिनिधींची स्वाक्षरी, इथं अ ब क या उमेदवाराचा एखादा जो काही उमेदवार असेल त्याचा इकडे नाव लिहायचं, जो उमेदवार प्रतिनिधी असेल त्याचं नाव इथं, आणि जो उमेदवार असेल त्याचं नाव इथं लिहायचं, हे अ ब क लिहिलेलं तिथं. तसंच हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे जेवढे असतील तेवढे, आणि त्यांचा जो उमेदवाराचा प्रतिनिधी असेल तो इकडे बाजूला लिहा.
त्याची सही पण घ्या. इथं इथं तुमची सही मतदान केंद्राध्यक्षाची. मतदान संपल्यावर हे वरचं जसं आहे तशाच प्रकारे भरायचं आहे. तारीख, मतदान केंद्राध्यक्ष. आता हे आहे मागावून दुसरं, जर समजा इन केस तुमचं ते मशीन बंद पडलं काही कारणांमुळे, तुम्हाला दुसऱ्यांदा दुसरं मशीन मागवावं लागलं, तेव्हा सुद्धा घोषणापत्र करायचं आहे. तर त्यासाठी हे घोषणापत्र आहे, जे रेड अक्षरामध्ये दिसतंय ते भरलेलं आहे. हे मी तुम्हाला वरती सांगितल्याप्रमाणेच हे भरायचं. मतदान संपल्यावर परत इथं वरती जसं भरलंय तसंच भरायचं. इथं त्यांच्या स्वाक्षरी घ्यायला विसरायचं नाही. इथं तारीख, केंद्राध्यक्षाच्या सह्या. मतदान बंद करतानाच संध्याकाळी सहा वाजता तुम्ही मतदान बंद केलं तेव्हा बंद करताना त्यांना थांबवून ठेवायचं शेवटी, आणि त्या मतदान प्रतिनिधींचं सगळं इथं नाव, उमेदवाराचं नाव आणि तो कोणता प्रतिनिधी आहे त्याचं आणि त्याच्या सह्या घ्या. मतपत्रिकांचा हिशोबाच्या नोंदीची अनु अनुप्रमाणित प्रत मिळाली, ही एक एक प्रत त्यांना द्या. जास्त असतील तर, कमी असतील तर मग बघा त्या पद्धतीने, परंतु त्यांना एक एक देणं आवश्यक आहे. पुरेशा दिलेल्या असतात. मतदान समाप्तीचं प्रतिज्ञापन इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरायच्या वेळी जेव्हा समाप्त झालं तर हे पण त्याच प्रकारे आहे. त्याच्यानंतर आता हे कोणत्या पाकिटात कोणती कोणती आपण फॉर्म्स टाकायचे हे मी इथं सांगितलं की खालील कागदपत्र कोणत्या पाकिटात टाकावे हे जरी या ठिकाणी दिलेलं असलं तरी आपल्याला आपल्या तालुक्यातील मान्य निवडणूक अधिकारी जशा सूचना देतील त्याच प्रकारे त्याच प्रकारे पाकिटं पॅक करायची आहेत. ही फक्त गाईडलाईन आहे. एक एक नंबरचं पाकिट पांढरं पाकिट आहे. पहिल्या पाकिटात ही कागद टाकायची आहेत. मतदारांनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब हे एक वेगळं पाकिट राहील, त्याला सीलबंद करायचं नाही. सतरा सी. मतदान केंद्राध्यक्षांचा अहवाल भाग एक दोन तीन असलेला लिफाफा तो पण सीलबंद करायचा नाही. व्हीव्हीपॅटद्वारे अभिरूप मतदानाच्या कागदी चिठ्ठ्या काळ्या मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तो काळ्या रंगाचा लिफाफा सीलबंद केलेला पाहिजे तो. हे एक पाकिट झालं. त्याच्यानंतर दुसरं पाकिट पांढरा रंग, याच्यामध्ये पण मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी ठेवलेला लिफाफा तो सीलबंद नाही. मतदाराची नोंद वही सतरा अ सीलबंद नाही करायचा, सॉरी सीलबंद आहे. मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची यादी, कोण कोणी आलं होतं, अंध अपंगांची यादी, प्रतिज्ञापत्र, हे तिसरं पाकिट. आता पाकिटांचे रंग वेगवेगळे आहेत. मतदार यादीची चिन्हांकित प्रत असल्यास सीएसपी मतदार यादी असलेला लिफाफा, मतदार चिठ्ठ्या असलेला लिफाफा, न वापरलेल्या प्रदत्त पत्रिका सीलबंद करून, वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका सतरा बी मधील यादी असणारा लिफाफा, नमुना चौदा मधील आक्षेपित मतांची यादी असलेला लिफाफा, चॅलेंज वोट्स आपण याला म्हणतो. नंतर चौथं पाकिट असंवैधानिक लिफाफे, याचा रंग वेगळा आहे. याच्यामध्ये मतदार यादीची प्रत किंवा प्रती, चिन्हांकित प्रत वगळून एक नंबरच्या अधिकाऱ्याकडे जी प्रत असते ती वगळून तिला दुसरा आहे तो लिफाफा सीलबंद नाही. नमुना दहा मधील मतदान प्रतिनिधींचे नियुक्तीपत्र, मतदान प्रतिनिधींच्या नियुक्तीचा हिशोब असणारा लिफाफा, बारा ब मधील निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र असणारा लिफाफा जे निवडणूक कर्तव्यावर आहेत, मतदान केंद्राध्यक्षाची घोषणापत्र, वेगवेगळी घोषणापत्र आहेत, सुरू असतानाच मॉकपोल करण्याचं, नंतर बंद करते वेळी दुसरं मशीन वापरले त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारचे. आक्षेपित मतांबाबतचं पावती पुस्तक आहे, नंतर वापरलेल्या आणि खराब झालेल्या कागदी मोहरा, न वापरलेल्या आणि खून चिठ्ठ्या वगैरे जे काही असतात त्या, मतदार चिठ्ठ्या न वापरलेल्या, मतदारांकडून त्यांच्या वयाबाबत प्राप्त केलेली शपथपत्र असतील तर, नमुना एकोणपन्नास एम ए यान्वये मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना, अनुपस्थित, स्थलांतरित आणि मृत ए एस डी म्हणतो आपण त्यांना, तर त्यांचे प्रतिज्ञापत्राचा नमुना, जर आपल्याला काही तक्रार केली असेल पोलीस अंमलदारास, ठाणे अंमलदारास काही पत्र दिलं असेल तर ते, हे वेगळं पाकिट. आता पाचवं पाकिट, याच्यामध्ये मतदान केंद्राध्यक्षांसाठी निर्देश पुस्तिका, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, व्हीव्हीपॅट संबंधी सूचना, हे इथं बघा याच्या पद्धतीने आपण ते पाकिट पॅक करायचं आहे. सहावे पाकिट या पद्धतीने. पुन्हा एकदा सांगतो, या जर या पाकिटांच्या बाबतीत जर इन केस तुम्हाला तुमच्या तालुक्यात वेगळ्या सूचना दिल्यात, वेगळे रंगाचे पाकिट असतील तर त्याच रंगाच्या तशाच प्रकारे ते पाकिट पॅक करा. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.